हा आहे ना आमचा आत्तापासून इतका आगाव आहे ना, साधं उभं राहिलं ना तर त्याने ना बघू शकता अगदी पायाने छाप पाडून पाडून इशारा करून लाल केली माझी साडी. म्हणून कसं आहे ना, हे जी लहान कोकरं आहेत ना, एवढी लहानमध्ये एवढी ॲक्टिव्ह असतात ना, म्हणून ह्यांची काळजी घ्यायची तर आपल्याला खूप खास करून काळजी घ्यावी लागणार आहे. आणि तसं बघायला गेलं तर जी आपल्या मेंढीची पिल्लं आहे, आता मेंढीच्या पिल्लांना काय होतं माहिती आहे का, जर आता मेंढीचं जर दूध प्यायलं ना तर मात्र ह्याला असं जुलाब वगैरे असं काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जुलाब हे 2 प्रकारचे असतात. 2 प्रकारचे जुलाब कसे असतात ते पण तुम्हाला मी सांगते. आता जर ह्या समजा ह्या जी लहान कोकरं आहेत ह्यांना जर समजा बाहेरचं वगैरे तुम्ही दूध पाजलं, म्हणजे आता कसं होतंय, एखादा माणूस पाजतं पोट भरायसाठी वगैरे, मग त्यामुळे काय होतं, आपण प्रेमापोटी पाजतो त्यांना, पण पाजल्यासुद्धा लिमिटमध्ये पाजायचं असते. जास्त पाजला तर ह्यांना मात्र कसं होतंय, जुलाब लागतात. आणि सुरुवातीला आता तुम्हाला सांगते, जर समजा ह्यांना अपचन दूध झालं तर कसं होतंय, चिकट चिकट जी संडास असते, आता तुम्हाला मी दाखवते, ह्यालाच धरले, हे जे शेपटा आहे ना हे बघू शकतो, ह्या शेपट्याला ना असं पूर्ण ना चिकाटलेलं असतं आणि अगदी चिकट चिकट अशी संडास असते त्यांची, म्हणजे त्यांचं जे शी असतं ते असतं. तर कसं आहे माहिती आहे का, ती चिकट चिकट असली की समजून जायचं ह्याला अपचन झालेलं आहे. आपली ग्राय वॉटर वगैरे चालू असते तरी पण क्वचित हा प्रॉब्लेम होतच होतो. मग काय करायचं आहे आपल्याला, त्यांना ना मात्र ते तसं झालं की त्यांना खायचा जो सोडा आहे पाण्यामध्ये नाही तर दुधामध्ये आपण मिक्स करून थोडंसं द्यायचं त्यांना, ज्याने की त्यांचं पोट वगैरे स्वच्छ होईल आणि जे गॅस वगैरे आहे अपचन झालेलं त्यांचं पोट व्यवस्थित होणार आहे. असे 2 प्रकारचे आहेत. आता एक प्रकार तुम्हाला सांगितला की अपचन झाल्यामुळे त्यांची जी शी आहे ती कशी होते, चिकट होते, लक्षात ठेवायचं आहे. आणि नंतर जी दुसरी शी आहे, दुसरा जे जुलाब आहे ते जुलाब मात्र असे होतात की त्यांच्या जे शेपटाला आहे ते चिकटत नाही. हे जे त्यांचं शेपूट आहे ना इथं, हे चिकटत नाही आणि पातळ संडास होते. मग त्याने त्या वेळेला काय करायचं, आपल्याला सोडा त्यांना द्यायचा नाही, कारण की ऑलरेडी त्याचं पोट खळखळ झालेलं असतं. पण ते कधी होतंय, जास्त दूध पिल्यामुळे होतं, अति दूध पितो. काही काय आता बघू शकता, आता असे मोकळे असतात त्यामुळे अति दूध पितो, किंवा आपण जे बाहेरनं पाजतो तेही अति प्रमाणात दूध पिलं जातं. मग त्यामुळे काय होतंय, त्यांना मग त्या वेळेला सोडा वगैरे नाही द्यायचं, तर त्याला बघा O2 म्हणून असा औषध येतो, लिक्विड आहे, तो खूप चांगला आहे. बघा आपण कमी औषधं ठेवतो पण क्वालिटीची औषधं ठेवतो, कारण की आपली जी ही पिल्लं आहेत, समजा जर जुलाब ह्यांना होत असतील आणि आपण लगेच उपचार केले नाही किंवा जे उपचार करतोय ते जर उपचार आपण व्यवस्थित नसतील, आपले क्लिअरी व्यवस्थित नसतील, तर मात्र ही जी लहान कोकरं आहेत ना ही दगावण्याची शक्यता खूप जास्त असते. कारण की ह्यांचं एकतर तशीच बॉडी खूप नाजूक असते आणि लहान असतात, त्यामुळे मात्र काय होतंय की ह्यांचा जो उपचार झाला पाहिजे तो उपचार व्यवस्थित आणि एकदम परफेक्टली झाला पाहिजे. त्यासाठी आपण हे लक्षात ठेवायचं आहे की 2 टाईपमध्ये ह्यांना जुलाब होतात. एक जी जुलाब होते अपचनमुळे ती चिकट असते आणि दुसरी जी जुलाब होते जास्त दूध पिल्यामुळे ती चिकट नसते. पण ह्याच्यावर मात्र हे उपाय केले पाहिजे. आणि त्यामुळे जेव्हा अशी जुलाब लागतात ना त्यावेळेला आपण जास्त म्हणजे असं घरगुतीवर हे राहायचं नाही. जसं आता मी तुम्हाला जुलाब सांगितलेले आहेत किंवा आपल्या चिकट जुलाब झाले तर घरगुती उपाय ठीक आहे, पण मात्र जर समजा तसले दुसरे जर जुलाब लागले ना तर मात्र तो औषध आणणं गरजेचं आहे. आणि औषध जर समजा तुमच्याकडे मेडिकलमध्ये अवेलेबल नसेल तर मात्र तुम्हाला खूप प्रॉब्लेम येतो आणि जास्त ह्यांची बॉडी सहन करण्याची नाही आहे. खूप लहान असल्यामुळे ह्यांची जास्त बॉडी सहन करण्याची नाही. समजा जुलाब होतच राहिले आणि तुम्हाला औषध नाही भेटलं लवकर तर मात्र तुमची जी ज्या कोकराला जुलाब लागले असतील ना ते कोकरू दगावलं जाणार आहे. म्हणून काय करायचंय मात्र आपले समजा आसपास जो मेडिकल आहे पशुचं म्हणजे ह्या प्राण्यांचे जे औषधं भेटतात ना त्यांना पहिलाच ही अशी औषधं आणून ठेवायला सांगायचे आहेत. आणि तशी औषधं अवेलेबल असतील त्यांना सांगूनच ठेवायचं आहे आम्हाला लागणार आहे, त्यामुळे औषधं अवेलेबल करून ठेवा म्हणून. त्यामुळे पहिलाच सांगून ठेवायचं आहे, म्हणजे ती पण औषधं आणतील. काही ठिकाणी माहीत नसतो माहिती आहे का औषधं वगैरे, आमच्या ठिकाणी पण तसंच होतं, आम्ही आणायला सांगत असतो औषधं ती. आता तसं बघायला गेलं जी ही लहान कोकरं आहेत, आता काही लोक अशी पण म्हणतील की ह्यांचा आजार कसं समजायचा, तर तुम्हाला सांगते नारी सुवर्ण जे आता आपली हे आहेत ना मेंढ्या असू दे किंवा ही लहान कोकरं असू दे, ही काय करतात माहिती का, लगेच आपल्याला कळणारच. भले नवीन असलं तरी तुम्हाला मी सांगते की आता ही जी लहान कोकरं आहेत आपण जेव्हा शेडमध्ये येतो त्यावेळेला अवतीभोवती ही उड्या मारणार. जसं आता आपले हे उड्या मारतात, हे जर आता माझ्या बाजूला फिरतंय बघू शकता आता कशा उड्या मारतायत ते. ही जी उड्या मारतात तशीच तिकडे पण आहे, ती आता थोडी थकून बसलेली आहे. आणि ही जी मोठी मेंढरं आहेत ही सुद्धा आपल्याला सांगत असतात की काहीतरी प्रॉब्लेम आहे. ही जी आता खातायत ना त्या वेळेला मात्र ती खात नसतात. जेव्हा त्यांना काहीतरी त्रास असतो ना त्यावेळेला खात नसतात. तशीच ही कोकरं आहेत, आता जशी उडी मारतायत आपण आल्यावर तशी सगळे म्हणजे ना खूप मस्ती करत असतात ही. त्यामुळे ती जर समजा एखादी आजारी असेल तर एक साईड कुठे पण एका साईडला ती मात्र उभी राहत असते आणि त्या वेळेला आपल्याला समजायचं आहे की नक्कीच हिला काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि हे लगेच लक्षात घेऊन आपण तिच्यावर काय प्रॉब्लेम आहे हे तिला चेक करायचं आणि मग समजतं की आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग तिला औषध उपचार करायचे आहेत. त्यामुळे काय करायचं, ही जी लहान कोकरं आहेत ना यांना शक्यतो म्हणजे जास्त दिवस आपण घालवायचेच नाहीये, कारण की कसं होतंय की ह्यांची कॅपॅसिटी खूप कमी असते. त्यामुळे जरा समजा आपल्याला समजलं की यांना काहीतरी प्रॉब्लेम आहे तर लगेच त्यांच्या ऑन the spot उपचार सुरुवात करायची आहे. आणि तसं बघायला गेलं तर समजा तुम्ही बाहेरचं दूध जर पाजत असाल, आता शक्यतो माझा तर 6 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे ह्यांना मेंढीच्या पिल्लांना तर शक्यतो काय होत नाही. पण दूध जर तुम्ही लिमिटमध्ये पाजलात ना तर ह्यांना काहीच होणार नाही. आणि तसंच 1 महिन्याच्या नंतर मग तुम्ही व्हायटम एच थोडंसं 1-1 ml आणि ब्रोटोन 1-1 ml injection जो आपण दूध ह्यांना सिरिंजनी पाजतो ना त्याच्यातनं ह्यांना पाजायचं आहे 1 महिन्याच्या नंतर, तेही लिमिटमध्ये, औषधंसुद्धा लिमिटमध्ये द्यायचे आहेत. कारण की आता बघा जर ह्यांना काही प्रॉब्लेम झाला तर आपण लगेच त्यांना इंजेक्शन वगैरे देऊ शकत नाही, ते लहान आहेत. त्यामुळे आपल्याला उपचार जे आहेत, हे जे बाकीचे उपचार आहेत ना ते लवकरात लवकर करायचं आहे. कारण की ह्यांची ताकद कमी असल्यामुळे आपण ह्यांचा म्हणजे असा वेल घालवू शकत नाही. मिनिट सेकंड वगैरे खूप महत्त्वाचे असतात त्यांच्यासाठी. मग काय करायचं आपल्याला हे लक्ष ठेवायचे, जेव्हा आपल्याकडे लहान कोकरं आहेत ना त्यावेळेला आपण सांभाळते वेळी जेव्हा पण चारा घालू तेव्हा लहान कोकरांना वगैरे हे चेक करणं गरजेचं आहे. कशी आहे, त्यांना काय प्रॉब्लेम तर येत नाही ना, ही सर्व काळजी घ्यायची असते. आणि हा जो आपण आता व्यवसाय वगैरे केलेला आहे तो व्हिडिओ करत करत केलेला नाही. पहिला आपण व्यवसाय केलेला आहे, नंतर व्हिडिओ केलेला आहे. आणि जर समजा व्हिडिओ करत करत जर व्यवसाय केला तर मात्र मग नक्कीच दगा फटका होतो. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता आपण जे करतोय त्याच्यात आपण शिकत असतो आणि शिकता शिकता आपण ते व्हिडिओ करत असतो. त्यामुळे मग समजा एक इकडे पडलेला आहे व्हिडिओ, एक तिकडं, आणि ते शोधण्यात वगैरे खूप सारा टाइम जात असतो. मग त्याच्यापेक्षा काय करायचं, आम्ही काय केलेलं आहे, अनुभव जो स्वतःचा अनुभव आहे तो तुम्हाला शेअर करत आहोत. तर व्हिडिओमध्ये ना माझा असू दे व्हिडिओ किंवा दुसऱ्याचा असू दे व्हिडिओ, व्हिडिओमध्ये माहिती ही डिटेल सर्वच असते. पण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, आता मी समजा गाभडलेल्याचं बनवलंय आणि समजा जर तिला ताप आलेल्याचं बनवायचंय तर दुसरीकडे व्हिडिओ पडलेला असतो. मग मात्र कसं होतंय, आता व्हिडिओ हा लिमिटमध्येच आपण बनवतो, जास्तीत जास्त 8 मिनिटं 10 मिनिटाचा. मग तेवढ्यात आपण सर्व डिटेल ही सांगू शकत नाही. मग जे व्हिडिओ टप्प्याटप्प्याने व्हिडिओ असतो, आता हा ह्याचा एक भाग आहे, त्याचा भाग आहे, मग हा जो तुम्हाला शोधायला जो आहे तो खूप टाइम लागतो आणि मग तो सर आपला जो उपचार आहे तो लेट होत असतो. म्हणून काय झालं, माहिती ही प्रत्येक व्हिडिओतनं असतेच आणि प्रत्येक जो बनवतात आपले, खरं तर आपली जी व्हिडिओ वगैरे बनवतात त्यांची मानसिकता खूप चांगली आहे, कारण की औषधं वगैरे ही मात्र नक्कीच खूप चांगली सांगत असतात. तसंच बघा आता ह्या दादांचं पण झालं, आपले स्वप्नील दादा आहेत त्यांचं पण तसंच झालं की आता त्यांची जी मेंढी आहे ती गाभाडलेली होती आणि ती गाभाडलेल्यामुळे औषध वगैरे तर त्यांनी कसं माहिती आहे का एक्झापर वगैरे दिलेला आहे, पण असं झालं की तो रिझल्ट लवकर यायला थोडा टाइम लागला. आणि नंतर मग आम्ही एक औषध सांगितलेला. पण औषधं कसं असतात, आपण सांगतो ना नेमकीच औषधं असतात, पण ती कॉस्ट जी आहे ती जास्त असते. त्यामुळे काय होतंय की मग औषधं वगैरे घेणं, मग ह्यासाठी काय करायचं आपल्या, आम्ही पण त्यांना औषध सांगितलं, पण ते बोललेत की जर समजा डॉक्टरला मी असं सांगितलं, आपले सरकारी डॉक्टर जे असतात ना त्यांच्याकडे ही औषधं असतात. त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे की जे आपल्याकडे सरकारी डॉक्टर असतील त्यांच्याशी रिलेशन जे आहे ते खूप चांगलं ठेवायचं आहे, एकदम मैत्रीप्रमाणे ठेवायचं आहे. त्यामुळे काय करतो आपल्याला खूप सारा फायदा होतो. तसंच बघायला गेला तर आपली जर फायदा म्हणजे मैत्री जर सारखा असेल तर मात्र आता आमच्या पण एका विजापुरी जी होती ती गाबाडलेली होती, मग ती पोटातली जी घाण आहे, वारा बोलतात ना, जार कोण बोलतो कोण वार बोलतो, मग त्या जी पोटातली घाण साफ व्हायसाठी आपण त्याला इंजेक्शन देतो. ते खूप कॉस्ट जास्त असल्यामुळे आपण आणू शकत नाही, कारण की आपले समजा एकच मेंढीचं तसं झालेलं आहे, बाकीचं औषध काय करणार. ह्यासाठी सरकारी जो दवाखाना असतो ना त्या सरकारी दवाखान्यामध्ये ती औषधं असतात आणि ती मात्र देतात. आम्हाला जो दिलेला होता ना ते आमचे चांगलं रिलेशन असल्यामुळे काय होतंय फ्रीमध्ये सुद्धा देतात, असं नाहीये की पैसेच घेतात. त्यामुळे जेव्हा पण आपल्याकडे सरकारी डॉक्टर असेल त्याच्याशी मैत्री नीट ठेवा. आणि तसंच ते स्वप्नील दादा बोलले की जर एवढा कॉस्टली जर मी सांगितलं त्यांना तर ते डॉक्टर काय बोलतील, मग त्याच्यापेक्षा आम्ही मग घरगुती उपचार पण सांगितलेला आणि ते औषध सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे काय होतं, औषध ह्यांची महाग असतात पण जो रिझल्ट येतो तो खूप चांगल्या प्रकारे असतो. त्यामुळे काय करायचं, जेव्हा पण आपण हा व्यवसाय करतो ना आपल्याला मात्र कुठं ट्रेनिंग वगैरे घ्यायची गरज नाहीये. कसं आहे की आत्ता हे लहान आहे ना, मग ह्याला असं असं झालेलं आहे, मी ही ट्रीटमेंट एकदा का चूक झाली ती पुन्हा म्हणजे तुमच्याकडे जसं आपण पुस्तकावर वही लिहून ठेवतो ना तसं तुमच्या लक्षात राहतं की आता हे लहान आहे तर ह्याला काय झालंय ते मग ते मला उपचार केलं पाहिजेत. तसंच मोठीला काय समजा एखादीला काय झालंय तर तिला मी ते उपचार मागच्या टायमाला माझं फसलेत, आता मी ते करणार आहे, हे तुमच्या लक्षात राहतं. त्यामुळे ट्रेनिंगची वगैरे अशी शक्यतो गरज नाही. जसं आपण करतो फक्त एवढंच आहे, ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला मात्र ती चूक होते, त्या चुकीमध्ये एखादं दगावतो सुद्धा आणि दगावल्याच्या नंतर तेवढी नुकसान होते, पण मात्र तुमच्या आयुष्यभरासाठी लक्षात राहतं. आणि एक तोच मोठा अभ्यास आहे ह्यातला, ज्या वेळेला आपला नुकसान होतं ना तोच मोठा अभ्यास आहे ह्यातला. आणि नंतरचा जो तुमचा मेंढी पालन होतो तो मात्र सक्सेसफुल होतो, कारण की तुम्ही त्याच्यातनं खूप काही शिकलेले असतात. जसं आता आमचं जसं झालेलं आहे व्यवसायात खूप सारा नुकसान झालेलं आहे ह्या टायमा, म्हणजे ह्या टायमाला नाही, आजपर्यंत एवढं शिकत आलेलं आहे ना त्यानुसार आमची नुकसान झालेलं आहे, पण त्यातनंच हा अभ्यास आपण करत आलेला आहोत आणि त्यातनंच आता आपण इथपर्यंत उभे आहोत आणि आपण औषधं दुसऱ्यांना पण सांगू शकतो आणि उपचार आपण सुद्धा करू शकतो. हे बघू शकता, ही जी नारी सुवर्ण आता पिल्लं आहेत हे बघू शकता आतापासूनच, म्हणजे त्यांचा जो मी सांगतोय मी मेल आहे म्हणून आणि माझी काय जी रग आहे ती आतापासूनच सांगून इच्छितोय, बघू शकता.